सर्वांना जय भीम. आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि आज इथे लाखो समूह आज आणि साई आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. त्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की सर्व राजकीय नेते असो, सामाजिक कार्यकर्ते असो, त्यांनी थोडंसं आपलं भान ठेवलं पाहिजे की आजचा दिवस काय आहे याचा विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनाने स्टेटस ठेवणे किंवा मोठे मोठे बॅनर लावणे याच्यावर विचार केला पाहिजे की आपला फोटो तिथे असला पाहिजे का. आज आपण बाबासाहेबांनी दिलेल्या उपकारावरती जगत आहोत, त्यांची उपकार आपण कधी विसरू शकत नाही, ह्या हेतूने सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की आज शहरामध्ये जिथं जिथं पोस्टर लावलेले आहेत, बॅनर लावलेले आहेत, त्याच्यावरती फोटो टाकलेले आहेत नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी टाकलेले आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांनी टाकलेले आहेत, त्यांना मी आवाहन करतो की असे फोटो टाकू नका आणि बाबासाहेबांच्या उंचीला तुम्ही गराटी घेऊ नका, कारण ती उंची घेण्याची आपली आपत नाहीये. आपण त्यांच्या उपकारात जगतोय, हे उपकार विसरू नका. आज बाबासाहेब म्हणून आपण आहेत. आज बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, जर जगाल तर टिकाल. त्या बाबासाहेबांच्या विचारावरती आपण आज चाललेलो आहेत, हे सगळ्यांनी त्याचं लक्षात घ्यावं. या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो. आणि जाता जाता एक म्हणतो, खायला भाकर होती पण भाकर देणारा माझा भीमराव होता, प्यायला पाणी होतं पण पाणी पाजणारा माझा भीमराव होता. मेलो असतो तुम्ही आम्ही किड्या मकोड्यावानी, पण तारणारा माझा भीमराव होता. जय भीम.